संघटनेचे, त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. संदीप शिंदे, आपलं स्वागत या चर्चेमध्ये. आपली प्रत्यक्ष स्वतःची आपली भूमिका काय आहे? सगळ्या ST कर्मचाऱ्यांचं लसीकरण झालं पाहिजे का? अत्यावश्यक सेवेत आहेत, पूर्ण लॉकडाऊनचा काळ रस्त्यांवर गाड्यांमध्ये होते ते, कुठल्या प्रवाशाला त्रास होऊ नये किंवा अत्यावश्यक सेवेमधला व्यक्ती निश्चित स्थळी पोचावा याकरता धडपडत होते. असं असताना या सगळ्यांना सरकारतर्फे लस दिली गेली पाहिजे असं संदीपजी आपल्याला वाटतं का?
शंभर टक्के वाटतं. एकतर मी सुवर्णाताई पहिल्यांदा लोकमतचा आभार व्यक्त करेल की वेतन आमचं रखडलं, लोकमतने आवाज वाढवला, आता कोविडची लस मिळत नाहीये म्हणून लोकमतने पुढाकार घेतला, त्याबद्दल लोकमत ग्रुपचा मी पहिल्यांदा आभार मानतो. तुम्ही आता टीव्हीवरती दाखवताय ह्या भगिनी, आमच्या महिला भगिनी, लहान लहान मुलं, सासू सासरे, आई वडील घरात वृद्ध असताना ड्युटी करतायत. म्हणजे खरं तर महाराष्ट्र बंद असताना महाराष्ट्र चालू असण्याचा संकेत केवळ ST कर्मचाऱ्यांनी दिला. आणि मला सरकारला थेट सवाल विचारायचा तुमच्या माध्यमातून की सरकार ST कर्मचारी म्हणजे काय रोबोट समजतं का काय? पोलिसांपेक्षा जास्त रिस्क आमच्याकडे आहे. आमच्या गाडीमध्ये पन्नास पन्नास साठ साठ लोक बसतात, पोलीस काट्या घेऊन उभे असतात, पण थेट प्रवाशांच्या हाताला हात लावून किंवा हातामध्ये तिकीट देऊन आमच्या कंडक्टर मुली काम करतात, आमचे ड्रायव्हर कंडक्टर्स एकत्रित काम करतात. मुंबईमध्ये गेलं वर्ष झालं चार हजार कर्मचारी काम करतायत, पाच हजार नऊशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांचा आकडा आहे बाधित झालेल्यांचा, आणि एकशे त्रेचाळीस लोक आजपर्यंत मृत्यू पावलेत. अनेकांचे श्वास अडकायला लागलेत. माझा जाहीर सवाल आहे की जेव्हा राज्याला गरज असते तेव्हा ST कर्मचाऱ्यांचा वापर करून घेता आणि लस देण्याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलंय, परिवहन मंत्री महोदयांना पत्र दिले, आमच्या विषयी संवेदना कुठे जातात सरकारच्या? म्हणजे पोलीस कोविड योद्धे होऊ शकतात, डॉक्टर्स कोविड योद्धे होऊ शकतात, त्यांच्या एवढंच काम ST कर्मचाऱ्यांनी केलं. रोज पासष्ट लाख लोकांना आम्ही घेऊन जातोय. एवढं सगळं असताना ST कर्मचाऱ्यांच्या विषयी अनास्था का, हा सवाल माझा तुमच्या मार्फत मला विचारायचा आहे. खरं तर गेल्या
संदीपजी, लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा बेस्टचे कर्मचारी कमी पडले तेव्हा महामंडळाचे म्हणजे एसटीचे कर्मचारी पाठवले गेले का? तर कुठेही प्रवाशांना त्रास होऊ नये, म्हणजे ह्या कर्मचाऱ्यांना तीन तीन महिने पगार मिळत नसून सुद्धा त्यांनी त्यांची ड्युटी पूर्ण केलेली आहे. अत्यावश्यक सेवेमध्ये असताना सुद्धा असं मग का होतंय?
मला तेच विचारायचं ना की ठीक आहे, म्हणजे आम्ही अर्थमंत्री महोदयांचे आभारही मानले, परिवहन मंत्री महोदयांचे आभार मानले की तीन महिन्याचा पगार दिवाळीत दिला, पण उपाशी पोटी आम्ही मुंबईकरांची सेवा केली. चार हजार लोक आजपर्यंत गेले वर्ष झालं मुंबईकरांच्या सेवेमध्ये आहेत. घरदार सोडून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश सगळीकडून लोक मुंबईमध्ये येऊन राहतात, तुमची सेवा करतात आणि ते परत जाताना कोविड घेऊन जातात. घरी आई बाप पोरं बाळ सगळी कोविडनी पॉझिटिव्ह होतात, तरी सुद्धा आम्ही काम करतोय, प्रवासी दैवत समजून काम करतोय. मात्र लस देताना सरकारने मागं का राहावं? अजून तर आर्थिक विषय अजून आमचे लांबच आहेत.
नक्कीच खरंय.
परंतु ह्या गोष्टीची म्हणजे अगदी राजस्थानला आम्ही पहिल्या लॉकडाऊन मध्ये राजस्थानला आम्ही मजूर सोडले सगळे बॉर्डरवरती, राजस्थानचे विद्यार्थी परत घेऊन आलो, घरातून माणूस बाहेर पडत नव्हता, तेव्हा केवळ ST कर्मचारी बाहेर होता रस्त्यावरती. याचा विसर कसा पडतोय हाच खरा सवाल आहे.
संदीपजी, चंद्रकांत फुंदे बोलतोय पुण्यावरनं. आता काही इतर शहरातले जे डेपो आहेत, नाशिक, औरंगाबाद, मी त्यांच्याशी बोललो तर त्यांचं म्हणणं आहे की काही ठिकाणी लस मिळाली, काही ठिकाणी नाही मिळाली, काही ठिकाणी फॉर्म भरून घेतले जातात संघटनामार्फत किंवा त्या डेपो मार्फत.
बोला बोला.
हे काय नेमकं कन्फ्युजन काय आहे, जरा प्रेक्षकांसाठी क्लिअर करा ना.
नाही, ती मुख्य कामगार अधिकाऱ्यांनी एक पत्र दिलं की बाबा शक्य तेवढं हे करा, परंतु आता सरकारी हॉस्पिटलमध्ये जर गेलो मी ST कर्मचारी म्हणलं तर पहिले बाहेर जा म्हणतात. ऑनलाईन तुम्ही चाळीस पंचेचाळीसच्या वरचे असाल, ऑनलाईन तुमचा नंबर आला असेल तरच घ्या. एसटीच्या पत्राला कोण विचारत नाही. त्यापेक्षा सरकारचा एक भाग आहोत ना आम्ही, आमचे मालक सरकारी आहात ना.
हो हो
मुख्यमंत्री निर्णय घेतात, परिवहन मंत्री निर्णय घेतात. स्पष्टपणे त्यांनी आदेश दिले की जसे डॉक्टर, पॅरामेडिकल स्टाफ असेल, पोलिसांचा स्टाफ असेल, त्याप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना प्राधान्यानं वयाचा विचार न करता, अठरा वर्षाचा असो नाही तर तिकडे अठ्ठावन्न वर्षाचा असो, वयाचा विचार न करता प्राधान्यानं जर त्यांना कोविडची लस दिली, किमान आमची मुलं बाळं तरी आशेने तरी राहतील की नाही नाही जरी झाला कोरोना तरी जास्त इफेक्ट होणार नाही. अहो आमची तरुण मुलं आता औरंगाबादचं कालचं त्याला इंजेक्शन आम्ही पाठवले, श्वास गुदमरतोय, त्याला श्वास घेता येत नाहीये. अशा अवस्थेमध्ये त्या औरंगाबादवरून त्यांनी फोन केला, काळीज जळतंय आमचं की काय आपण कोणत्या कोणत्या लोकांचं नेतृत्व करतोय, त्यांना तर त्यांचा श्वास आपण त्यांना देऊ शकत नसेल. आर्थिक विषय तर अजून खूप लांब आहेत फुंदेजी, परंतु आम्ही जिथं काम करतोय तिथं आमच्या आरोग्याची जबाबदारी जर सरकार स्वीकारणार नसेल तर आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय काय उरतोय आमच्याकडे?
तुम्ही फॉलोअप घेताय मान्य आहे, पण आता लॉकडाऊन आहे, मग आता आंदोलनाचा पवित्रा कितपत योग्य वाटतं? मुळात लसीकरणाच्या याच्यासाठी तुम्ही एक संघटना, इतर काही संघटना आहेत, त्यासाठी नेमका कसा पुढाकार घेणार? बाकीच्या संघटनांशी तुम्ही बोलणार का? कारण फक्त पंचेचाळीस वर्ष कामगारांना ती मिळते, ती जे सामान्यांना मिळते, तर बाकीच्या कामगारांचं काय?
माझं म्हण
अशी किती संघ?
माझं म्हणणंच हे आहे की आजची चर्चा आपली बघून मागच्या वेळेसही लोकमतच्या चर्चेवरून निर्णय घेतले, तसेच आजची चर्चा बघून माननीय मुख्यमंत्री महोदय, संवेदनशील मुख्यमंत्री महोदय हे आजचा ST कामगारांचा आजच्याच विचार करून आजपासून लस द्यायचा निर्णय जर घेतला तर आम्हाला आंदोलनाची वेळ येऊ नये, परंतु जीव जाण्यापेक्षा आंदोलन करून आमच्या भावना पोहोचवणं हे तर आमच्यावरती ते ते काम करणं सोपं आहे. आता कोविडचे सरकारी खूप बंधन आहेत, पाच पेक्षा जास्त लोकांनी येऊ रस्त्यावरती यायचं नाही वगैरे वगैरे अनेक गोष्टी जरी असल्या तरी आमच्या भावना पोहोचवणं, आंदोलनाचा दुसरा उद्देश काय असतो की आमच्या भावना राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणं हे महत्वाचं आहे आणि म्हणून आमच्या भावनांचा विचार करून सरकारने आजच्या आज परिपत्रक काढणं आवश्यक आहे.
संदीपजी, मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांना कधी पत्र आपण पाठवलेलं आहे? त्यांच्यातर्फे काही अजूनपर्यंत पावलं उचलली गेली आहेत का? उत्तर आलंय का? कुणाशी संपर्क साधला गेलाय का?
उत्तर मला मुख्यमंत्री कार्यालयातून मेलचं माझ्या उत्तर आलंय की आपलं पत्र मिळालं आणि आशिष कुमार यांच्याकडे हे पत्र पुढील कार्यवाहीसाठी पाठवलेलं आहे. त्याची तारीखही मी आपल्याला देतो. आणि मला दुसरं पत्र आमच्या परिवहन मंत्री महोदयांना आम्ही पत्र पाठवलंय, त्याचं मात्र उत्तर आलं नाही. मात्र मुख्यमंत्री कार्यालयाकडून आम्हाला उत्तर आलेलं आहे की तुमचं पुढील कार्यवाहीसाठी दिलं, पण पुढची कार्यवाही काही झालेली नाहीये ना अजून.
हम्म हम्म संदीपजी, एकूण अंदाज जर घ्यायचा झाला तर किती कर्मचारी आहेत आणि सरसकट सगळ्यांना कोरोनाची लस दिली जावी असं आपलं म्हणणं आहे का, का फक्त आपल्या संघटनेतर्फे आपण पाठवलंय म्हणणं त्याप्रमाणे आपल्या संघटनेच्या कर्मचाऱ्यांना लस अपेक्षित आहे?
सुवर्णाताई, आम्ही ST मध्ये अठ्ठ्याण्णव हजार कर्मचारी आणि अधिकारी आहोत. या सर्वांना दिलं पाहिजे, सर्वांचा संपर्क तिथे येतो एकदम. अजून त्याच्यातली विशेष बाब म्हणजे कशी की त्यांना लस तर सर्वांना सरसकट दिली पाहिजे. संघटना ही संघटना ती संघटना असं बोलणं पाप आहे खरं तर, ते तसं बोलणारे नाही.
खरंय खरंय. हम्म
परंतु आतापर्यंत आमचे पाच हजार नऊशे नव्याण्णव कर्मचारी जे बाधित झाले किंवा एकशे त्रेचाळीस कर्मचारी मृत्यू पावले, त्यात पन्नास लाखाचा विमा आम्हाला जो दिला जातो ना, केवळ नऊ लोकांना पन्नास लाखाचा विमा दिला गेलाय. म्हणजे एकशे त्रेचाळीस लोक मृत्यू पावले, त्यातल्या नऊ जणांना पन्नास लाखाचा लाभ मिळालाय. आणि त्याच्यात एवढ्या जाचक अटी आहेत की तो प्रत्यक्ष कोविड कोविडच्या कोविडच्या सेवेमध्ये सहभागी असला पाहिजे. आता आम्ही जर गाडी चालू केली असेल, आमच्या गाडीमध्ये कोविडचे पेशंट येत असतील, किंबहुना आता मुख्यमंत्री महोदयांनी ब्रेक the chain परवा दिवशीपासून डिक्लेअर केलंय, तरी सुद्धा आमच्या गाड्या चालू आहेत. म्हणजे काय की कोविडच्या काळात आम्ही कोविडची सेवा आहे नाही, परंतु आता जर एखादा कर्मचारी मृत्यू पावला तर प्रशासन म्हणणार नाही नाही तुम्ही कोविडमध्ये प्रत्यक्ष सहभागी नाही. म्हणजे अपेक्षित काय आहे किंवा त्याची नेमकं त्यांना म्हणायचंय काय की कोविडचा पेशंटच गाडीत असला पाहिजे किंवा कोविडच्या हॉस्पिटलमध्येच आम्ही कामाला गेलो पाहिजे का? तेव्हा त्या सगळ्या जाचक अटी ज्या परिपत्रकामध्ये आहेत, सरसकट सगळे जे कोविडच्या काळामध्ये ड्युटी बजावत असताना आमची लोक मृत्युमुखी पडले त्यांना सर्वांना पन्नास लाखाचा विमा दिला गेला पाहिजे, त्या परिपत्रकामध्ये बदल घडला पाहिजे, अशी विनंती आपल्या मार्फत आम्ही करत आहोत.
नक्की नक्की. चंद्रकांत फुंदे आणि संदीप शिंदे, आपण दोघेही असेच सोबत राहा, आपल्याशी संवाद साधायचा आहे. एक छोटासा ब्रेक आपण घेतो आहोत, लगेच भेटूया. पहा फक्त.